नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
रेल्वे स्थानकामधील अंडरग्राऊंड मध्ये शिरले पावसाचे पाणी. खारकोपर ते उरण ही बहुप्रतीक्षित लोकल सुरू होऊन अवघे 6 महिने झाले असून जोरदार पावसामुळे उरणच्या स्थानकाच्या भुयारी मार्गात पाणीच पाणी झाले आहे. त्यामुळे हजारो प्रवाशांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. गतवर्षी अशाच प्रकारे पाणी साचले असताना रेल्वेने पाणी उपसासाठी पंप लावूनही ही स्थिती निर्माण झाली आहे. मागील वर्षी उरण आणि द्रोणागिरी, बोकडविरा या दोन्ही स्थानकात पाणी साचल्याने लोकल सुरू होण्यापूर्वीच या मार्गावरील स्थानकांच्या कामाची पोलखोल झाली होती. उरण लोकल सुरू होण्यासाठी येथील नागरिक वाट पाहत आहेत. त्यातच यासाठी तारीख पे तारीख ही जाहीर झाल्यानंतर 12 जानेवारीला पंतप्रधानांच्या हस्ते या लोकल मार्गाचं उद्घाटन झालं आहे. त्याचवेळी पहिल्याच पावसात नव्याने उभारण्यात आलेल्या स्थानकात 4 ते 5 फूट पाणी साचल्याने पावसाळ्यात या स्थानकांची स्थिती काय असणार याचं भविष्यच दिसू लागले होते.